सूर्यकांत आवटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून 1800 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. आणि 6 महिलांचं पथक ब्ल्यू ओरिजिन रॉकेटच्या माध्यमातून पृथ्वीच्या वातावरणात प्रवास करण्यासाठी रवाना. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आज देशभरात साजरी होत आहे. बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त त्यांना देशभरात अभिवादन केलं जात आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जयंतीनिमित्त बाबासाहेबांना अभिवादन केलं. जीवनातल्या असंख्य अडचणींवर मात करून बाबासाहेबांनी स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली आणि आपल्या कर्तृत्वामुळं जगभरात आदराचं स्थान प्राप्त केलं, असं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. बाबासाहेबांच्या प्रेरणेमुळंच आज देश सामाजिक न्यायाचं स्वप्न साकार करू शकतोय. बाबासाहेबांची तत्त्व, त्यांचे आदर्श स्वावलंबी आणि विकसित भारताच्या निर्मितीला बळ आणि गती देतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेचे उपसभापती हरिवंश, राज्यसभेतले सभागृह नेते JP Nadda, राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संसद भवन संकुलातल्या आंबेडकर यांच्या पुतळ्याला आज अभिवादन केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी MUMBAI च्या चैत्यभूमीवर राजकीय नेत्यांसह भीम अनुयायी पहाटेपासून जमा झाले आहेत. राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्र्यांनी देखील चैत्यभूमीला भेट देऊन आंबेडकरांना अभिवादन केलं. जातीयवाद हा अभिशाप असून विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आंबेडकरांना अभिप्रेत जातीविरहित समाज निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं प्रतिपादन राज्यपालांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणापासून देशाला वाचवलं, तर बाबासाहेबांनी समतेसाठी आपलं जीवन वेचलं, असं राज्यपाल यावेळी म्हणाले. संविधानाच्या माध्यमातून देशाची एकता आणि अखंडता कायम ठेवण्याचं अमूल्य कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आज आपण जो एकसंघ भारताचा अनुभव घेत आहोत, त्याचा आधारस्तंभ संविधान हेच आहे, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
आज खरं म्हणजे ज्यावेळी त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण सर्व लोक बाबासाहेबांची आठवण करतो, ज्यावेळी खऱ्या अर्थानं त्यांना नमन करतो, त्यावेळी एकच संकल्प आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे की कुठल्याही परिस्थितीत जी संवैधानिक मूल्य आपल्याला सांगितलेली आहेत त्या मूल्यांपासनं आपण तसूभरही दूर होणार नाही. भारताचं संविधान हे आपल्याकरता सर्वोच्च असेल आणि या संविधानानेच चालण्याचा प्रयत्न आपण करू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त MAHARASHTRA त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मंडणगड तालुक्यातल्या आंबडवे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावीही आज त्यांची जयंती साजरी करण्यात आली. जगभरातून अभ्यासक आणि पर्यटक येतील असं भव्य दिव्य स्मारक आंबडवे गावी उभारलं जाईल. हे स्मारक बाबासाहेबांच्या विचारांचं म्हणजेच ज्ञान स्मारक असेल, अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी केली. नागपूरमध्ये बुद्धविहारांमध्ये वंदना आणि अभिवादनाचे कार्यक्रम होत आहेत. दीक्षाभूमी तसंच संविधान चौकातही अभिवादनासाठी भीम अनुयायांच्या रांगा लागल्या आहेत. नागपुरातल्या अनेक भागात मोटारसायकल रॅली काढण्यात आली असून त्यात शेकडो अनुयायी सहभागी झाले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आमच्या सरकारला मार्गदर्शनपर ठरत असून त्यांच्या आदर्शानुसारच हे सरकार गेल्या 11 वर्षांपासून काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. ते हरियाणा इथल्या हिसार इथं आयोजित करण्यात आलेल्या सभेत बोलत होते.
बाबा साहब आंबेडकर की जयंती है. उनका जीवन, उनका संघर्ष, उनका जीवन संदेश हमारी सरकार की 11 साल की यात्रा का प्रेरणा स्तंभ बना है. हर दिन, हर फैसला, हर नीति बाबा साहब आंबेडकर को समर्पित है.
समाजातल्या शोषित वर्गापासून ते वंचितांपर्यंत, आदिवासींपासून महिला वर्गापर्यंत सर्वांच्या आयुष्यात बदल करण्यासाठी, त्यांच्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपलं सरकार प्रयत्नशील असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं. बाबासाहेबांची जयंती दलित, वंचित आणि मागास वर्ग दिवाळीसारखी साजरा करत असल्याचंही प्रधानमंत्री म्हणाले. वक्फ कायद्यात बदल केल्याचा फायदा गरीब मुस्लिमांना होणार आहे. तसंच आदिवासींच्या जमिनीचंही यामुळं संरक्षण होणार आहे. वक्फ कायद्यात बदल झाल्यानंतर अनेक मुस्लिम विधवा महिलांनी सरकारला पत्र पाठवून आभार मानल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं. या सभेच्या आधी प्रधानमंत्री मोदी यांनी हिसार विमानतळाच्या टर्मिनल 2ची पायाभरणी केली. तसंच त्यांच्या हस्ते अयोध्येसाठी व्यावसायिक विमान उड्डाणाचा शुभारंभ झाला.
विमानतळाच्या नवीन टर्मिनलच्या उभारणीसाठी 410 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून अत्याधुनिक सुविधा उभारण्यात येणार आहेत. प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते अनेक विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी करण्यात आली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AirNews_Mumbai या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. अरबी समुद्राजवळ भारतीय सागरी सीमेजवळ गुजरात दहशतवाद विरोधी पथक आणि भारतीय तटरक्षक दलानं काल पहाटे केलेल्या कारवाईत 1800 कोटी रुपये किमतीचे 300 किलो अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. मुद्देमाल गुजरात ATSकडे सोपवण्यात आला असून ATS या प्रकरणाची सखोल चौकशी करत आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या कारवाईबाबत भारतीय तटरक्षक दल आणि गुजरात पोलिसांचं अभिनंदन केलं आहे. सरकार अंमली पदार्थांच्या व्यापाराचं जाळं मुळापासून उखडून टाकत आहे. अंमली पदार्थमुक्त भारत करण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल असल्याचं शहा समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे म्हणाले आहेत. महसूल गुप्तचर संचालनालयानं मिझोराममध्ये 52 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचे 52 किलो अंमली पदार्थ जप्त केले आहेत. या कारवाईत दोघा जणांना अटक करण्यात आली आहे. सीबीआयच्या विनंतीवरून फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सी याला बेल्जियम पोलिसांनी शनिवारी अटक केली आहे. पंजाब नॅशनल बँकेतल्या 13,500 कोटी रुपयांच्या कर्ज फसवणूक प्रकरणी त्याच्याविरोधात MUMBAI तल्या न्यायालयानं अटक वॉरंट जारी केलं होतं. या प्रकरणातला दुसरा आरोपी नीरव मोदीचं लंडनमधून प्रत्यार्पण व्हायचं आहे. घोटाळा उघड होण्याच्या काही दिवस आधी जानेवारी 2018मध्ये तो देशाबाहेर पळून गेला होता. चोक्सी याची अटक हे एक मोठं यश आहे. गरिबांचे पैसे लुटणाऱ्यांना हे पैसे परत करावेच लागतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी यापूर्वीच स्पष्ट केलं असल्याचं केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी म्हणाले. अमेरिकेची गायिका केटी पेरी हिच्यासह सहा महिलांचं एक पथक आज ब्ल्यू ओरिजिन या रॉकेटच्या माध्यमातून पृथ्वीच्या वातावरणाच्या वरच्या थरात प्रवास करण्यासाठी रवाना झालं आहे. या पथकात केटी पेरीसह TV presenter Gayle King, चित्रपट निर्माते केरियन फ्लिन, माजी नासा एरोस्पेस अभियंता आयशा बोवे आणि लैंगिक हिंसाचाराच्या विरोधातल्या मोहिमेच्या संस्थापक अमांडा गुयेन यांचा समावेश आहे. 1963मध्ये रशियन अंतराळवीर व्हॅलेंटिना तेरेश्कोवा यांच्या ऐतिहासिक एकट्या उड्डाणानंतर आजच्या या मोहिमेत पहिली महिला अंतराळ पथक सहभागी होणार आहे. इक्वेडोरचे विद्यमान राष्ट्रपती डॅनियल नोबोआ देशाच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा विजयी झाले आहेत. नोबोआ यांना त्यांचे प्रतिस्पर्धी लुईसा गोन्झालेझ यांच्याविरुद्ध 55.85% मतं मिळाली. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे जवळचे सहकारी म्हणून ओळखले जाणारे नोबोआ यांनी इक्वेडोरचा ड्रग्जविरुद्धचा लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त देशभरातून अभिवादन. गुजरातजवळ अरबी समुद्रातून 1800 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त. फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीला बेल्जियममध्ये अटक. आणि 6 महिलांचं पथक ब्ल्यू ओरिजिन रॉकेटच्या माध्यमातून पृथ्वीच्या वातावरणात प्रवेश करण्यासाठी रवाना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.